आपल्या सनातन धर्माप्रमाणे म्हणजेच आपल्या हिंदू धर्माप्रमाणे नागदेवतेची जी पूजा आहे ते आपण हजारो वर्षापासून करत आलेलो आहे. जसं की भगवान विष्णू हे शेष नागेवरती आराम करतायत, म्हणजे शयन करतायत. महादेवांच्याकडे आपण पाहिलं तर अखंड विश्वाचं मालक त्या महादेवांच्या गळ्यामध्ये नागाचा हार आपण पाहतो, नाग येत. श्रावण महिन्यामधले शुक्ल पक्षातली जी पंचमी ती आपण नागपंचमी म्हणून साजरी करतो. या महाराष्ट्रातल्या, देशातल्या आपल्या ज्या बहिणी आहेत, आपल्या माता आहेत, भगिनी आहेत, आपली पत्नी नागाला भाव मानते हो, कारण संपूर्ण कुटुंबाचं रक्षण आपला नाग करतो हे आपल्या धर्मग्रंथात सांगितले बघा. आणि आजही पाहतो आपण दरवर्षी बघा श्रावण महिन्यातली जी आपली नागपंचमी, हजारो स्त्रिया, लाखो स्त्रिया वारुळाच्या जवळ जातात, नागाला त्या ठिकाणी दूध दिलं जातं आणि पूजा केली जाते की वर्षभर आमच्या कुटुंबाचं रक्षण कर रे बाबा. तर आपण सण हा का बरं साजरा करतो, त्याच्या पाठीमागची जी एक सुंदर अशी कथा आहे नागदेवतेची, ती आज आपण ऐकणार आहोत. ही कथा जर आपण ऐकली तर नागदेवता आपल्या कुटुंबाचं रक्षण नक्की करेल हो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट नागदेवताय नमः अशी कमेंट जरूर द्या, तुमच्या कुटुंबाचं रक्षण करेल. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी घडलेली घटना. एका गावामध्ये एक शेठ राहत होता आणि या शेठला सात मुलं होती. सातही मुलांची लग्न झाली, म्हणजे सात सुना आल्या होत्या. आणि एके दिवशी या सातही सुनांनी ठरवलं की आपल्या घराच्या भिंती सारवायच्या, चूल सारवायची. आणि या सात सुनापैकी जी लहान सून होती तिचं नाव सुमन होतं. परंतु ही सुमन दुःखी असायची, हुशार होती, कारण या सुमनला कुणीच नव्हतं, भाऊ बहीण नव्हता, आई वडील हयात नव्हते, त्यामुळे ती दुःखी असायची. प्रत्येक सण आला की बाकीच्या जावा जायच्या आपल्या माहेरी, परंतु हिला जायला जागा नव्हती. आणि एके दिवशी या सातही सुनांनी ठरवलं की आपलं घर सारवून टाकू. आणि त्यासाठी जी पांढरी माती लागती, पूर्वी बघा पांढरी माती आणायची, भिंती सारवायच्या, लिपायच्या, चूल सारवायची. यासाठी सातही सुना जंगलाच्या दिशेनं निघाल्या माती आणण्यासाठी. हातात खुरपी होती, डोक्यावर टोपली होती आणि त्यांना तो मातीचा ढीग दिसला, म्हणजेच वारुळ, चिवट माती असते वारुळाची. खणू लागल्या आणि त्याच्यातून एक नाग बाहेर आला. नाग बाहेर आल्यानंतर जी मोठी जाव होती सात मधली, ती खुरप्याने मारायला लागली त्या नागाला. त्यावेळेला सगळ्यात छोटी म्हणजे लहान असणारी जाव जी होती तिचं नाव सुमन होती. सुमन आली म्हणली, अगं बाई मारू नको त्याला, तो नाग काही करणार नाही तुला. अक्षरशः तो नाग बाजूला आला आणि सगळ्यांनी माती त्या ठिकाणची घेतली, त्या वारुळाची टोपली भरली, डोक्यावर घेतली आणि सुमनने त्या ठिकाणी सांगितले त्या नागाला की तू जाऊ नको इथून, आम्ही परत माघारी येतो.
आणि सगळेजण घरी निघून गेले. आणि घरी गेल्यानंतर घर ते सारवू लागले, भिंती लिपू लागले, चूल सारू लागले. आणि या कामाच्या नादामध्ये या सगळ्या सातची सात सुना त्या नागाला विसरून गेल्या की आम्ही परत येतो म्हणून. दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी सुमनच्या ध्यानात आलं की आपण नागाला सांगितले की परत माघारी येतो. पण ही जी सुमन आहे ती दूध घेऊन त्या जंगलाच्या दिशेनं निघून गेली. तर पाहते तर काय, ज्या जागेवरती नाग बसला होता थांब, त्याच जागेवरती नाग थांबलाय हो, वाट पाहत सुमनची. नागाला दूध त्या ठिकाणी दिलं, परंतु ते दूध गरम होतं, नागाला भाजलं. नाग त्या ठिकाणी म्हणाला, मी तुला काही करणार नाही. कारण त्या ठिकाणी सुमनने दूध ठेवताना सांगितलं होतं की हे नाग दादा, तू माझा भाऊ आहे आजपासून. नागाला भाऊ म्हणलं होतं. म्हणाला तो नाग की तू माझी बहीण आहे, तुझी चूक झाली तरी तुला माफ आहे, कारण तू मला भाऊ मानलंस, दादा मानलंस. शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझं रक्षण करेल. तू घरी जा, तुला गरज असेल त्या टायमाला मी येणारच, फक्त तू नाव घे. आणि सुमन आपली घरी निघून आली. परंतु या नागाला दम निघत नव्हता तिथं बघा, आपल्या बहिणीचं काय चाललंय ते पाहण्यासाठी. आणि या नागानं सुंदर असं एका पुरुषाचं रूप घेतलं आणि सुमनच्या घरी आला. आणि सुमनचा जो सासरा होता सेठ, त्याला विचारलं की माझी बहीण सुमन या ठिकाणी राहते, मी तिला भेटायला आलोय. नाव काय विचारल्यानंतर तो नाग म्हणाला, माझं नाव नागार्जुन आहे. सुमनचा सासरा त्या ठिकाणी बोलला की सुमनचे आईवडील तर वारले, तिला भाऊ कोणीही नव्हता, बहीण नव्हती. त्यावेळी या नागार्जुनानं उत्तर दिलं, अहो सुमनचा ज्या वेळेला विवाह झाला त्यावेळेला मी शिकण्यासाठी बाहेर गेलेलो होतो, त्यामुळे मी येऊ शकलो नाही, मी तिचा चुलत भाऊ आहे. त्यावेळी सासऱ्याला पटलं सगळं बोलणं आणि सासऱ्यांनी सुमनची रूम दाखवली की नागदेवता म्हणजेच नागार्जुन त्या ठिकाणी आपल्या बहिणीला आत गेल्याबरोबर दर्शन दिलं आणि सांगितलं, घाबरू नकोस, मी तुझा भाऊ आहेस, मी तुला न्यायला आलोय. चार पाच दिवस तू चल भावाच्या घरी. सुमनने आपल्या सासूला सासऱ्याला सांगितलं की मी माझ्या भावाच्या घरी जाते. आणि हा नागार्जुन आपल्या बहिणीला घेऊन त्या गावाच्या बाहेर पडला. आता गावाच्या बरचसं अंतर बाहेर आलं लोकवस्तीतून. त्यानं आपल्या बहिणीला सांगितलं की आता आपल्याला खूप चालावं लागल, माझं घर लांब आहे, त्यावेळेला मी मूळ रूपामध्ये येतो, नागाच्या रूपामध्ये, तू घाबरू नकोस, तू फक्त शेपटीला धर आणि मागे मागे चाल. सुमनने हा म्हटलं आणि त्या नागानं आपलं पहिलं रूप घेतलं आणि सुमन आपल्या भावाच्या शेपटीला धरून मागे मागे चालू लागली जंगलाच्या दिशेनं. एका गुफेमध्ये हा नाग आपल्या बहिणीला घेऊन गेला. तर सुंदर अशी गुफा, नागाचे आईवडील त्या गुफेमध्ये होते आणि सगळी गुफा सोन्या चांदीने आणि हिऱ्याने भरलेली हो, चक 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 करत होती. आपल्या आईबरोबर आपल्या वडिलांच्या बरोबर ओळख करून दिली, ही माझी बहीण आहे सुमन.
आईला आनंद झाला, वडिलांना आनंद झाला. नागाची आई म्हणाली, मुली तू घाबरू नकोस, बिंदास राह या ठिकाणी तू थोडे दिवस. सुमन त्या ठिकाणी राहू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी आईनं दूध तापवलं नागासाठी. सुमन त्या ठिकाणी आली, म्हणजे मी माझ्या दादाला मी दूध देते. सुमनने ते वाटीमध्ये दूध घेतलं, भांड्यामध्ये एका उकळतं दूध होतं आणि ते दूध नागाला त्या दादाला पिण्यासाठी दिलं. दूध पिल्याबरोबर नाग ओरडला, कारण ते भासलं जिभेला. सुमनला माहीत नव्हतं की नागाला दूध गार लागतं म्हणून, थंड लागतं. आई ओरडली. त्यावेळेला नागराजानं सांगितलं, अगं माझ्या बहिणीला माहीत नव्हतं, तिला माफ कर. आणि त्या ठिकाणी नागानं सुद्धा माफ केलं. बघा, चार पाच दिवस राहिल्यानंतर आपल्या बहिणीला घालवण्यासाठी हा नागराजा निघाला. घरातील जी संपत्ती होती, भरपूर सोनं नाणं चांदी हिरं भरपूर दिलं. हा नागार्जुन आपल्या बहिणीला घालवण्यासाठी घरी आला आणि बहिणीला घालवलं. अहो, घरातली माणसं सगळी चाट पडली. ही सोनं नाणं चांदी एवढं धनसंपत्ती पाहून बाकीच्या जावांना वाटलं, अरे सुमनचा हा चुलत भाऊ एवढा श्रीमंत, एवढं धन दिले, आणि सगळे आनंदी झाले. परंतु हा नागार्जुन त्याच ठिकाणी आजूबाजूला थांबू लागला. आणि दुसऱ्या दिवशी सुमनची मोठी जाऊ म्हणाली, सोनं नाणं भरपूर दिलं, पण झाडाही बी सोन्याचा झाडू दिला असता तर बरं झालं असतं. नागराजानं हळूच ऐकला आणि लगेच सोन्याचा झाडू आणून दिला त्या ठिकाणी. असं दिवसामागून दिवस चाललेले होते. एके दिवशी सुमनच म्हणाली की मला हिऱ्यांचा हार घालायला पाहिजे सुंदर. आपल्या बहिणीसाठी या नागराजानं सुंदर असा हिऱ्याचा हार आणून दिला. हिरो माणिक सुंदर चकचक चकचक करीत होता. तो हार पाहून, हार घेऊन सुमन एकदा मंदिरामध्ये पाया पाडायला गेली आणि राजाची राणी आली आणि तिने पाहिलं तो सुंदर हार सुमनच्या गळ्यातील. ती आपल्या घरी गेली आणि राजाला सांगितलं, अहो आपल्या गावात राहणारा तो शेठ आहे, त्याची लहान जी सून आहे तिच्या गळ्यात हिऱ्याचा हार आहे, तो मला पाहिजे. अहो राजा राजानं आपल्या लगेच शिपायांना पाठवलं, शेठजीला सांगितलं की तो हार आम्हाला पाहिजे. सुमन तो हार देत नव्हती, म्हणजे माझ्या भावाने दिलाय. परंतु शेवट राजाचं बोलणं हो, तो सुमनने हार काढून दिला आणि राजाचं शिपाई हार घेऊन गेले आणि तात्काळ राजाकडे दिला. राजानं आपल्या पत्नीला हार घालाय दिला. पत्नी आनंदी झाली, परंतु तो हार ज्या वेळेला गळ्यात घालते, गळ्यात घातल्याबरोबर त्याचा नाग झाला आणि घाबरून त्यानं तो हार फेकून दिला. राजाला राग आला, म्हणले काहीतरी चमत्कार दिसतोय या ठिकाणी या शेठच्या सुनाकडं, धरून आणा तिला इकडं. राजानं आपला शिपायाला पाठवलं, शेठच्या घरी आले आणि त्या सुनेला सुमनला बोलून घेतलं दरबारामध्ये आणि विचारलं, तुझ्याकडे जो हार आहे त्याचा नाग तयार होतोय, कसली जादू आहे तुझ्याकडं? सुमननी प्रेमानं राजाला सांगितलं, महाराज तो हार माझ्या भावानं मला दिलाय, अशी माझ्याकडे कुठलीही जादू नाही.
राजानं सांगितलं की हे सुमन, जादू नाही, तो हार तुझ्या गळ्यात घालून दाखव. आणि सुमननं तो हार आपल्या गळ्यामध्ये घातला आणि त्यामुळे तो हार एकदम चकाकू लागला, हिऱ्या माणिक मोत्यांचा प्रकाश पडला आणि त्या ठिकाणी नाग तयार झाला नाही बघा. राजा आश्चर्यचकित झाला आणि राजानं अजून धनसंपत्ती या सुमनला दिली, तिच्याकडे परमेश्वरी ताकद आहे म्हणून. सुमननी धनसंपत्ती घेतली आणि आपल्या घरी आली. बाकीच्या ज्या जावा होत्या, थोरली जाव होती, ती जळत होती की जाव त्या ठिकाणी म्हणली, तुझ्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? आणि हे सगळं सुमनचा जो पती होता त्याला सांगायला लागली, हे काहीतरी गोडबंगाल दिसते. आता त्या ठिकाणी हा नागराजा जो होता, सुमनचा भाऊ मानलेला, हा नाग सगळं ऐकत होता. नाग त्या ठिकाणी धावत आला आणि सुमनला म्हणला, मी सगळ्यांना मारून टाकेल. सुमनने सांगितलं, दादा तू माझा भाऊ आहेस, माझ्या कुटुंबाचं रक्षण तू करणार आहेस, त्यामुळे तू कोणालाही धक्का लावू नकोस. आणि त्या प्रत्यक्षात त्या ठिकाणी सातही ज्या बाकीच्या जावा आहेत, सहा जावा, त्यांनी पाहिलं आणि हात जोडलं, नागराजाचा आभार मानलं. आणि दुसऱ्या दिवशी या सातही सुना शेठच्या, म्हणजे सातही जावा दूध घेऊन वारुळाच्या जवळ गेल्या आणि नागराजाची पूजा केली आणि या नागराजाला आपला भाऊ मानलं. नागानं त्या ठिकाणी वचन दिलं की तुमच्या कुटुंबाचं मी रक्षण करेल, तुम्ही माझं पूजन केलं, तुम्ही मला भाऊ मानलाय, जीवनभर तुमचं मी रक्षण करेल. त्याच दिवसापासून आपण नागपंचमी हा सण साजरा करू लागलो हजारो वर्षापूर्वी. म्हणून आजही आपण पाहतो घरातल्या आपल्या माता भगिनी बहिणी नागपंचमीच्या दिवशी नागाचं पूजन करतात, दूध देतात नागाला. त्याच्या पाठीमागची ही रहस्यमय कथा. तर बंधू भगिनींनो, नागपंचमीच्या दिवशी आपण नक्की नागदेवतेचा सन्मान करा, नागदेवतेची पूजा करा. आपण शहरात असताल तर नागदेवतेचा फोटो लावून पूजा करा. ही माहिती जर आवडली तर लाईक करा आणि नागदेवताय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.